मणीस आमच्या पार्ल्यात सुरू झालंय आणि ऑथेंटिक साऊथ इंडियन तुम्हाला मिळण्याचं आता अजून एक ठिकाण.
आम्ही हे आत्ताच पहिल्यांदाच होतो इथे आणि शिरा, उपमा, नंतर paniyaram आणि coin idli असं मागवलं, तर सगळं छान आहे.
नमस्कार, मी आज विले पार्ले येथील अगदी नव्याने ओपन झालेल्या मणीज कॅफेमध्ये आलेलो आहे. इथे ऑथेंटिक साऊथ इंडियन पदार्थ जे आपल्याला सहसा कुठे खायला मिळत नाहीत ते मिळतात. मात्र एक मला गोष्ट क्लिअर करायची आहे की माटुंग्याचं जे मणीज, ते मणीज लंच होम आहे. लोकांची थोडीशी गल्लत होतीये की माटुंग्याचं मणीज, यांचंही मणीज कॅफेची ब्रँच आहे तिकडे. हे मणीज कॅफे आणि ते ओरिजिनल जे 80 वर्षापूर्वी सुरू झालं ते मणीज लंच होम आहे. तर इथली टेस्ट पण खूप चांगली असं मी ऐकून, यांचं जागोजागी ब्रँचेस आहेत. तर इथली सगळी टेस्ट घेऊन इथे प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. त्यांच्या लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन त्यांना कसं वाटतं इथलं, इथली सर्व्हिस कशी आहे, इथले चार्जेस कसे आहेत, याची सर्वांची मी तुम्हाला माहिती देतो. आणि हे एक्झॅक्टली सांगतोय, पार्लेश्वर मंदिर जे आहे विलेपार्ले ईस्टला, त्याच्या बरोबर समोर हे मणीज कॅफे आहे. तर सुरू करूया आजच्या भागाला. सकाळची वेळ ही नाश्त्याची वेळ असल्यामुळे सकाळी इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. उत्तम दर्जा आणि वाजवी किंमत याच्यामुळे लोकांच्या पसंतीस हे रेस्टॉरंट आलेले आहे. तसं बघायला गेलं तर अंधेरी पार्ल्यामध्ये महाराष्ट्रीयन नाश्ता मिळण्याची बरीच ठिकाणं आहेत. त्यातल्या काही फिल्म्स मी बनवलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, ती तुम्ही नक्की बघा. परंतु माणसाला कधीतरी चेंज हवा असतो, त्याकरता हे रेस्टॉरंट अतिशय उत्तम आहे. स्विगी आणि झोमॅटोमार्फत हे पदार्थ तुम्ही घरपोच देखील मागवू शकता. सहसा कुठेही न मिळणारे अनेक दाक्षिणात्य पदार्थ इथे मिळतात. इडली या प्रकारात नेहमीच्या इडली व्यतिरिक्त इकडे coin idli, butter idli, ghee idli, masala idli असे इडलीचे देखील विविध प्रकार उपलब्ध आहेत. तसेच डोसा या प्रकारात रागी डोसा, दावणगिरी डोसा, सेट डोसा, केरळा मसाला डोसा असे विविध प्रकार आहेत.
हा मी पहिला पदार्थ घेतला आहे, तो podi idli आहे. podi idli म्हणजे हा जो मसाला आहे, मसाला त्याला पोडी म्हणतात. हे कसं सांगतो, याच्यावर त्यांनी सांबार, टोमॅटोची चटणी आणि नारळाची चटणी दिलेली आहे. टिपिकल साऊथ इंडियन पदार्थ. तो जो काय पोडी म्हणतात तो उत्कृष्ट मसाला आहे, उत्कृष्ट. हे चटणी बरोबर टोमॅटोची चटणी सुंदर. 80 रुपये किंमत आहे, वर्थ आहे. हा प्रकार तुम्ही नक्की घ्या. या नारळ चटणीत पण कढीपत्ता भरपूर आहे आणि क्वांटिटी वाईज हे भरपूर आहे. podi idli विथ सांबार आणि 2 चटण्या, एकदम छान आहे.
दुकान नवीन आहे पण छान आहे आणि क्वालिटी वाईज पण छान आहे तिथे. तसं पहिल्यांदा खातोय पण पहिलाच एक्सपिरियन्स चांगला निघाला.
नमस्कार, मी पार्ल्यातच राहते आणि आता आपल्या इथे नवीन रेस्टॉरंट उघडलं आहे मणीज. तर आज आम्ही पहिल्यांदा आमच्या फ्रेंड्स बरोबर इकडे आलो. फूड खरंच खूप छान आहे, अप्रतिम आहे. मी पनीर मसाला डोसा ऑर्डर केला होता. मला थोडासा तो लेस टेस्टी वाटला, but other food was really good. म्हणजे आम्ही podi idli ट्राय केली होती, then appam try केले होते. All they were good. The only thing is, I think त्यांना ना एवढा क्राऊड मॅनेज होत नाहीये, कारण सर्व्हिसमध्ये फार गोंधळ होतोय. आणि मला असं वाटतं की तुम्ही पण बघू शकता की आजूबाजूला भरपूर सिनियर सिटीजन्स आहेत. ते बघता थोडं त्यांनी ते सिटिंगची अरेंजमेंट केली तर खूप बरं होईल, कारण पार्ल्यात आपल्याकडे भरपूर सिनियर सिटीजन आणि त्यांना पण एक उत्साह आहे इकडे येऊन हे करण्याचा, म्हणजे येऊन खाण्याचा. त्यामुळे मला असं वाटतं थोडं सिटिंग अरेंजमेंट त्यांनी ठेवावी आणि थोडंसं मिसमॅनेजमेंट होतं ऑर्डरच्या बाबतीत, मे बी ओव्हर क्राऊडेड होतं त्यांना, त्यांनी पण एक्सपेक्ट नव्हतं केलं. तर ते बघता otherwise it's good, otherwise it's good. Thank you.
I think, like she said, the experience was good. Only thing is that the crowd, I think a better management of crowd was required. और यहाँ पे जहाँ पे हम लोग खड़े हैं ना, यहाँ पे बहुत गर्मी हो रही है. So apart from that, everything else, the service was a little slow, but I think maybe they have just started, so it will take them some time to settle down. But otherwise, a good service.
हा दुसरा प्रकार आहे, तो आहे मसाला डोसा. मसाला डोसा यात भाजी भरपूर आहे, एकदम गरमागरम. याच्याबरोबर त्यांनी सांबार, टोमॅटोची चटणी आणि नारळाची चटणी दिलेली आहे. तुम्हाला कसे सांगतो टेस्ट घेऊन.
अत्युत्कृष्ट. यांची आतली भाजी फारच छान आहे. 75 रुपये किंमत आहे. इथे लोकांचे जे रिॲक्शन घेतल्या ते एकंदरीत सगळे सॅटिस्फाईड आहेत. प्राइसेसच्या बाबतीत फार किमती नाहीये. पार्लेकरांची गर्दी तुम्ही बघितली असेल किती मोठ्या प्रमाणावर होती. तुम्ही जर पार्लेकर असाल तर ही फिल्म जास्तीत जास्त पार्लेकरांपर्यंत नक्की शेअर करा. वर्थ हे नाश्ता ठिकाण ऑथेंटिक साऊथ इंडियन फूडसाठी. आता आपण पुढचे दोन पदार्थ कुठले ते बघूया.
रुईयापासून आम्हाला माहिती आहे मणीज, चेंबूर, घाटकोपर वेगवेगळ्या ठिकाणी. आणि यांचे काही खास म्हणजे podi idli, पोडी डोसा, पोडी रवा साधा, पायनॅपल शिरा आणि डालवडा, आणि सगळ्यात शेवटी काय पाहिजे सांगा, कॉफी. आणि हे सगळं आपले हेमंत सर कव्हर करतायत. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते जे जे ठिकाणं सांगतायत तिथे जा, खूप मजा येईल. धन्यवाद.
आम्ही आतापर्यंत मणींचं नाव माटुंगाला नाव प्रसिद्ध होतं, कॉलेजला जाणाऱ्या सगळ्या मुलांना माहिती होतं, आम्ही फक्त ऐकत होतो. आता पार्ल्यामध्ये सुरू झाल्यामुळे आम्हाला ती उणीव पूर्ण झाली. आणि आता रसम वडा आता खाल्ला नुकताच, कॉफीही चांगली आहे, सगळे पदार्थ क्वालिटी वाईज एकदम चांगले आहेत. फक्त बसायला जास्त जागा नाही आहे तेवढंच उणीव आहे, बाकी सगळ्या पदार्थामध्ये तक्रार करण्यासारखं काही नाही. पार्सल सर्व्हिसही चांगली आहे, घेऊन जाता येतं आणि त्याप्रमाणे आणि रेटही मॉडरेट आहे, म्हणजे इतर आताच्या उडपी हॉटेलच्या मनाने इथले रेट तसे कमी वाटतात आम्हाला.
मणीनी हॉटेल उघडून पार्लेकरांची उत्तम सोय केलेली आहे. सगळे पदार्थ अतिशय चांगले आहेत आणि आमचा मित्रमंडळ ग्रुप दररोज इकडे येतो, नाश्ता करतो आणि जातो.
मणीचा उपमा, शिरा आणि सगळे A to Z सर्व आयटम फार छान आहेत आणि मणी इकडे आल्यामुळे आम्ही समाधानी पार्लेवाले झालो. असं ह्याला उत्स्फूर्त पाठिंबा देतील असं मला वाटतं आणि सर्व पदार्थ the best, the best.
हा एक मी प्रकार मागवलाय, pongal, टिपिकल साऊथ इंडियन प्रकार. हा असा छान शिजवलेला मऊ हा भातच असतो, सुंदर आहे. त्याच्याबरोबर सांबार, 55 रुपयात फक्त हा ऑथेंटिक साऊथ इंडियन प्रकार वर्थ आहे. आपण डोसे, उत्तप्पे नेहमीच खातो, पण या मणीजमध्ये तुम्ही आलात ना, हे असे वेगवेगळे प्रकार ट्राय करा. क्वांटिटी भरपूर, प्राइसेस रिझनेबल. 55 रुपयात हा प्रकार आहे. हा एक प्रकार मागवला मी, paniyaram. हे आपले आप्पे असतात ना, आप्पे, तसंच प्रकारे 6 याच्यात हे दिलेले आहेत. बरोबर सांबार, टोमॅटो चटणी आणि खोबऱ्याची चटणी. आणि याची किंमत आहे 70 रुपये. मी याची चव घेऊन सांगतो, चांगला प्रकार आहे. 70 रुपयात 6.
पार्लेकरांची फारच उत्तम सोय झालेली आहे. गेले 4 दिवस आम्ही दररोज सकाळी आमचा मित्रमंडळ परिवारातर्फे सकाळी दररोज इथे येऊन नाश्ता करून जातोय.
विले पार्ल्यातला मणीज स्पेशल हा भाग कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांमध्ये नक्की शेअर करा आणि असे वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.